सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या इंदुबाई भदाणे प्रतिष्ठान बोरकुंडतर्फे सालाबादाप्रमाणे कला, क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन. याबाबत अधिक वृत्त असे की दिनांक एक जानेवारी ते तीन जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान होणाऱ्या या महोत्सवात विविध उपक्रमांचे व कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून यात कला, क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाची आज सुरुवात करण्यात आली. तर बोरकुंड येथील मुक्तांगण शैक्षणिक संकुलाच्या प्रांगणात होणाऱ्या या जिल्हा मॅरेथॉन स्पर्धा व रक्तदान शिबिरासाठी युवक युवतींनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला होता. तर कार्यक्रमासाठी इंदुबाई भदाणे प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळासाहेब भदाणे व प्रतिष्ठानचे सचिव तथा जिल्हा परिषद सदस्या शालिनीताई भदाणे व भदाणे प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी यांनी या ठिकाणी अथक परिश्रम घेतले. तर सदर आयोजनातून एक पर्वणीच ठरत आहे. तर वाटचाल शाश्वत विकासाकडे हा मूलमंत्र अंगीकारत इंदुबाई भदाणे प्रतिष्ठानचे विविध क्षेत्रात यशस्वी वाटचाल सुरू असून महोत्सवात जिल्हास्तरीय मॅरेथॉन स्पर्धा, भव्य रक्तदान शिबिराने नववर्षाचे स्वागत करण्यात आले. तर अभप निवृत्ती महाराज इंदोरीकर यांच्यासह तीन कीर्तनांचा कार्यक्रम तीन दिवस कीर्तनाचा गजर बोरकुंडमध्ये होणार असून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त व्याख्यानाचे देखील आयोजन करण्यात आले असून हा महोत्सव क्रीडा, धार्मिक, आरोग्य, युवक प्रबोधन, सामाजिक, सांस्कृतिक आदी क्षेत्रात आदी क्षेत्रात प्रतिष्ठानने उत्कृष्ट कार्य केले असून आरोग्य, क्रीडा, शिक्षण, युवक कल्याण, महिला सक्षमीकरण, सामाजिक, सांस्कृतिक, पर्यावरण, ग्रामविकास, कृषी आदी क्षेत्रात देखील मोठी भरारी घेतली आहे. निष्काम जनसेवाय समर्पिता या ब्रीद वाक्याने प्रेरित होऊन प्रतिष्ठानतर्फे विविध उपक्रम वर्षभर राबविले जातात. त्यातलाच एक भाग म्हणून दरवर्षी कला, क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाने वर्षाचे स्वागत केले जात असते. यात नागरिकांमध्ये विशेषतः आरोग्य संदर्भात जागृती, जनजागृती करत भव्य मॅरेथॉन स्पर्धेचे देखील आयोजन करण्यात येत असते. त्यातलाच एक भाग म्हणून आज दिनांक एक जानेवारी दोन हजार तेवीस रोजी सकाळी आठ वाजता जिल्हास्तरीय मॅरेथॉन स्पर्धेचं उद्घाटन धुळे जिल्हाधिकारी अभिनय गोयल यांच्या हस्ते करण्यात आले. तर यावेळेस प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रीय कबड्डीपटू व प्रो कबड्डी स्पर्धा खेळाडू महेंद्र राजपूत हे होते. तर यावेळेस या मॅरेथॉन स्पर्धामध्ये पंधरा ते पस्तीस वयोगटातील युवक युवतींनी सहभाग नोंदविला. एक धाव सुदृढ आरोग्यासाठी या मंत्रानुसार होणाऱ्या या स्पर्धेत अनुक्रमे दहा हजार रुपये, पाच हजार अशी प्रत्येकी दोन व एक हजार रुपयाची चार विशेष उत्तेजनार्थ पारितोषिक या ठिकाणी देण्यात आले. तर सर्व स्पर्धकांना सहभाग प्रमाणपत्र देण्यात आले. त्यात युवक व युवती या दोन्ही गटासाठी स्वतंत्ररित्या पारितोषिक या ठिकाणी देण्यात आले. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी मोठ्या संख्येने या मॅरेथॉन स्पर्धेत युवक युवतींनी सहभाग नोंदविला. तर त्याचबरोबर भव्य रक्तदान शिबिरात देखील मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी आपला सहभाग नोंदविला. तर या रक्तदात्यांना इंदुबाई भदाणे प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी प्रमाणपत्र त्याचबरोबर सप्रेम भेट वस्तू देखील या ठिकाणी देण्यात आली. तर या कार्यक्रमासाठी इंदुबाई भदाणे प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळासाहेब रावण भदाणे, प्रतिष्ठानच्या सचिव तथा जिल्हा परिषद सदस्य शालिनीताई भदाणे, संपूर्ण इंदुबाई भदाणे प्रतिष्ठान पदाधिकारी यांनी तसेच शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी या रक्तदान शिबिरामध्ये सरपंच संघटनेचे राजेंद्र पाटील, पंचायत समिती उपसभापती देवेंद्र माडी, रावसाहेब उर्फ महेंद्र विठ्ठल पाटील, वैशाली महेंद्र पाटील, जितेंद्र जैन आदींनी या रक्तदान शिबिरात स्वतः सहभाग नोंदवून रक्तदान केले. तर असे अनेक रक्तदात्यांनी या ठिकाणी पाचशे प्लस रक्तदात्यांनी या ठिकाणी सहभाग नोंदविला असल्याचे समजते.
सर्वप्रथम नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष सगळ्यांना सुखसमृद्धीचे, आरोग्याचे जावो. आणि इंदुबाई भदाणे प्रतिष्ठान मार्फत आम्ही दरवर्षी एक जानेवारीला आमचा हा उपक्रम असतो की मॅरेथॉन स्पर्धा आणि रक्तदान शिबिर. हे आमचं उद्दिष्ट असतं की त्या निमित्ताने तरुण मंडळी ही रक्तदान करेल आणि तरुण मंडळी ही मॅरेथॉनमध्ये पण धावेल. आजच्या काळाची ही गरज आहे. हे गरज आम्ही लक्षात ठेवून इंदुबाई भदाणे प्रतिष्ठान मार्फत आम्ही दरवर्षी हा उपक्रम राबवतो. ह्या वर्षी आमच्या उपक्रमाला पाच वर्ष पूर्ण झालेली आहे आणि प्रचंड चांगला प्रतिसाद ह्या उपक्रमाला असतो. दरवर्षी आमचे तीनशे, साडेतीनशे, चारशे पर्यंतचे आमच्याकडे बॅग जमा होतात. ह्या वर्षी पाचशे प्लस टार्गेट आमचं असणार आहे आणि ते पूर्ण होईलच यात शंका नाही. त्याबद्दल मी माझ्याकडे म्हणजे नवीन वर्षाच्या निमित्ताने जो उपक्रम राबवला त्यात सगळे लोक सहभागी झाले, त्याबद्दल मी सगळ्या लोकांचे आभार मानते की प्रत्येकाने ह्या उपक्रमाला चांगला प्रतिसाद दिला आणि यात शासकीय प्रशासकीय क्षेत्रातील लोकांनी पण इथे भेट दिली आणि त्यांनी ह्या उपक्रमाचे फार छान कौतुक केले, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानते. धन्यवाद.